मुंबई पुणे तिसरा महामार्ग होणार.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
मुंबई ते पुणे प्रवास करण्यासाठी आजच्या घडीला दोन प्रमुख रस्ते सेवेत आहेत. पहिला अर्थातच मुंबई पुणे महामार्ग आणि दुसरा यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग. जुना महामार्ग सुरुवातीला NH 4 म्हणून ओळखला जात होता, पण आता NH 48 म्हणून ओळखला जातो. जुन्या महामार्गावरून अधिकाधिक स्थानिक वाहनांची ये जा होते. तर मुंबई पुणे प्रवासासाठी अतिजलद आणि अत्यंत महत्त्वाचा असा महामार्ग म्हणजे यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग. मुंबई पुणे या दोन शहरांमधील प्रवासाचे अंतर कमी करण्यासाठी, प्रवास वेगवान करण्यासाठी नवीन पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय 1990 मध्ये घेण्यात आला. ब्रिटिशकालीन जुना मुंबई पुणे महामार्ग भविष्यात अपुरा पडणार असल्याने नवीन महामार्ग बांधण्याचे काम Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून हाती घेण्यात आले. 1997 मध्ये यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आल्या. 1998 मध्ये कामाला सुरुवात करण्यात आली. 94.5 किलोमीटरचा महामार्ग 2002 मध्ये पूर्ण करत वाहतूक सेवेत दाखल करण्यात आला. या महामार्गामुळे मुंबई ते पुणे अंतर 2 ते 2.5 तासात पूर्ण करणे शक्य होऊ लागले. या महामार्गावरून प्रवास करण्यासाठी पथकर भरावा लागतो. मात्र हा महामार्ग राज्यातील वाहतुकीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा महामार्ग मानला जात असून देशातील सर्वाधिक वर्दळीचा महामार्ग अशीही या महामार्गाची ओळख आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall. Hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.